नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिपाई व हमाल या पदाची परीक्षा 5 मेला होणार आहे आणि यामध्ये तुमचे प्रवेशपत्र केव्हा येणार आहे, हे तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता, याची लिंक कुठे मिळणार आहे, याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये मार्च 2023मध्ये, लक्षात ठेवा, मार्च 2023 मधल्या भरतीची ही यादी लावण्यात आलेली आहे. जी आता फरवरीमध्ये एक्झाम झालेली होती त्या भरतीचा आणि ह्या भरतीचा काही संबंध नाही आहे. तर ही जी यादी लावण्यात आलेली आहे ही भरती मार्च 2023मध्ये निघालेली होती आणि याची एकूण 132 जागा होत्या. तर मित्रांनो, आता तुमची एक्झाम 5 मेला होणार आहे आणि बरेचसे विद्यार्थ्याला हे माहीत नाही की आपले प्रवेशपत्र कसे येणार आहे. तर प्रवेशपत्र कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहे, तर तुमची जी परीक्षा आहे 5 मेला होणार आहे आणि तुमची जे प्रवेशपत्र आहे हे 1 तारखेपर्यंत उपलब्ध केलं जाईल. तर बघा, हे प्रवेशपत्र तुम्ही कुठून डाउनलोड करू शकता. तर बघा मित्रांनो, bombayhighcourt.nic.in, लक्षात ठेवा, या साईटवरून तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करावे लागणार आहे. लक्षात ठेवा, जर तुम्हाला मेसेज पण येऊ शकते, पण मेसेज नाही आला तरी 1 किंवा 2 तारखेला प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक तुम्हाला उपलब्ध केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, bombayhighcourt.nic.in ही साईट ओपन केल्यानंतर तुमच्याकडे असं इंटरफेस या ठिकाणी ओपन होणार आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, रिक्रुटमेंट, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. जे तुम्हाला रिक्रुटमेंट दिसत आहे ते यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. वरच तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, Application are invited for the post of peon Hamal of the establish High Court Bombay. ठीक आहे, तर ही तुमची जाहिरात आहे, जाहिरातचं नोटिफिकेशन आहे. ज्या दिवशी जाहिरात आलेली होती त्यावेळेस असं नोटिफिकेशन साईटवर उपलब्ध करण्यात आलेलं होतं. ठीक आहे, तर मित्रांनो, कागदपत्र पडताळणी केल्यानंतर 3888 विद्यार्थ्याची या ठिकाणी नियुक्ती केलेली होती एक्झाम शुल्क भरण्यासाठी. लक्षात ठेवायचं, हे तुमची नियुक्ती एक्झामसाठीच केलेली होती. 3888 विद्यार्थी आणि तुम्हाला एक्झाम शुल्क भरायचे होते 125 रुपये. पण मित्रांनो, यामध्ये फक्त 3324 विद्यार्थ्यांनी एक्झाम शुल्क भरलेले होते आणि 564 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक्झाम शुल्क भरले नसल्यामुळे यांचे अर्ज मग रिजेक्ट केलेले आहे. फक्त आता 3324 विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देणार आहे. पण हे जे लिस्ट दिसत आहे 564 विद्यार्थ्याची, तर याच्याच खाली तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करायची लिंक उपलब्ध केल्या जाणार आहे. 1 किंवा 2 तारखेला हे लिंक उपलब्ध केल्या जाणार आहे. जसं या ठिकाणी पेमेंट लिंक म्हटलेलं आहे, तसंच तुम्हाला 1 किंवा 2 तारखेला हॉल तिकीट डाउनलोड लिंक तुम्हाला उपलब्ध केल्या जाणार आहे आणि यावर क्लिक करून तुम्हाला ते हॉल तिकीट डाउनलोड करावे लागणार आहे. सध्या हे लिंक उपलब्ध व्हायची आहे, 1 किंवा 2 तारखेला ही लिंक उपलब्ध केल्या जाईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑनलाईन ॲडमिट कार्ड, अशाच प्रकारचं ऑनलाईन ॲडमिट कार्डचे जे ऑप्शन आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे 1 किंवा 2 तारखेला. ठीक आहे, 1 किंवा 2 तारखेला तुम्ही या साईटवर जाऊन आपलं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. बघा मित्रांनो, 5 मेला तुमची जी परीक्षा होणार आहे ते 30 गुणाची होणार आहे आणि ही परीक्षा ऑब्जेक्टिव्ह राहणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये सिलेबस दिलेला नाही आहे, पण जेव्हा 2018मध्ये भरती निघालेली होती तेव्हा यामध्ये 15 प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले होते आणि यामध्ये न्यायालयाची माहिती, चालू घडामोडी, क्रीडा विषयक तसेच राज्यशास्त्रावर या ठिकाणी जास्त भर देण्यात आलेला होता. म्हणजे 15 प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारण्यात आलेले होते 2018च्या परीक्षेमध्ये आणि त्याला 30 गुण होते. ठीक आहे, यामध्ये मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता यावर कुठल्याच प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले नव्हते. आणि मित्रांनो, एक्झामला जाताना तुम्हाला स्वतःचे फोटो असलेले ID proof घेऊन जावं लागेल, जसं की मतदान कार्ड आहे तुमचं, पॅन कार्ड, आधार कार्ड, वाहन परवाना यापैकी एखादा पुरावा तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. ओरिजिनल सोबत न्यायचं, ठीक आहे, ओरिजिनल पण सोबत न्यायचं आणि झेरॉक्स पण जवळ ठेवायची.
तर तुम्हाला समजलं असेल की तुमचे प्रवेशपत्र हे तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता तर आणि केव्हापर्यंत तुम्हाला हे प्रवेशपत्र उपलब्ध केल्या जाईल. तर ठेवायचं, एक्झामला जाताना कुठलाही एक ओरिजिनल ID proof सोबत घेऊन जायचं, त्याची झेरॉक्स पण काढून ठेवायची आणि ओरिजिनल पण सोबत घेऊन जायची. 5 मेला तुमची परीक्षा होणार आहे आणि एक्झामच्या 4 दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.